शकते. चार सृष्टीचा मालक पाचव्या सृष्टीवर अधिष्ठान आणि पहिली कर्मसृष्टी आहे. कर्मसृष्टीचे दहा पद आहेत. पहिलं पद कर्मभूमी. कर्मभूमीवर तेरा कोटी दैवता घेऊन आई, मुई, भुई आणि यक्षिणी सोबत ह्या सगळ्या बाया काम करतात. इथली या कर्मभूमीची मालकीन अधिष्ठित यक्षिणी आहे. तिच्या अधीन पाचशे कोटी योजनचा एरिया आहे. तिची रेंजच पाचशे कोटी आहे, पाचशे योजन. दुसरं पद आहे अष्टदेव योनीच. या ठिकाणी सुद्धा तेरा कोटी दैवतेचा परिवार आहे. यक्षिणी, शंकिनी, डंकिनी, चंडा, चटका, वीराभूतिका आणि मतहरणी या सहा दैवता इथं प्रमुख. आता तेरा कोटी आणि उपपरिवार सात कोटी असा या परिवाराला घेऊन या सहा जणी इथं कारभार करतात दुसऱ्या पदावर. तिसरं पद आहे, एक श्लोक सांगतो तुम्हाला. कर्म यवनीर देव यवनीर अंतरालय सुरालयम सत्य कैलास वैकुंठी क्षीराब्धी भैरवस्तथा विश्वरूपम च चैतन्यमे तन्माया स्वरूपम मत्या परम भवेत ब्रह्म तत्परम केवलम विभू. कर्मसृष्टी संपली. पहिलं पद कर्मभूमी, दुसरं अष्टदेव योनी, तिसरं अंतराळ. अंतराळच्याही तेरा कोटी दैवत. आता चित्र विचित्र चित्रांगद गण गंधर्व माधव गणपती सरस्वती हे सहा देव तिथले प्रमुख होत. तिसऱ्या पदावरचे तेरा कोटी दैवत आहे. चौदा चौथं पद आहे सुरालय, इंद्राचं स्वर्ग म्हणतात त्याला. तेहतीस कोटी देवाचा राजा इंद्र आहे, तिथला परिवार तेहतीस कोटी आहे. आणि इथला इंद्र, सूर्य आणि चंद्र तीन दैवत प्रमुख आहेत चौथ्या पदावरचे. पाचवं पद आहे त्रिपुट, सत्य कैलास वैकुंठ. या ठिकाणी तिघा जणांचा कारभार आहे. सत्यलोकाचा ब्रह्मदेव कारभारी आहे, वैकुंठाचा सहज विष्णू कारभारी आहे, कैलासाचा महादेव कारभारी आहे, रुद्र कारभारी आहे. आणि या तिघाचाही तीन तीन कोटीचा परिवार आहे.
त्रिकुटावरची सत्ता यायच्या हातात आहे. सत्य कैलास वैकुंठ यांच्या पुढचं पद आहे क्षीराब्दीचं. क्षीराब्दीमध्ये सव्वा कोटी परिवार घेऊन महाविष्णू प्रमुख आहे. सव्वा कोटी कारभार घेऊन परिवार घेऊन आपला कारभार पाहिला. क्षीराब्दीच्या नंतर अष्टभैरवाचं पद आहे. जगाचा कारभार अष्टभैरव पाहतात. आठ कोणावर उभं राहू. कराळी, विक्राळी, उमापती, पशुपती, महादेव, ब्रह्म रुद्र, विष्णू रुद्र आणि ब्रह्म भैरव, विष्णू भैरव आणि रुद्र भैरव असे अष्ट भैरव जगाच्या कानाकोपऱ्यात अष्ट दिशेला राहून कारभार करतात. छप्पन कोटी सत्याऐंशी लाख शहात्तर हजार परिवार यायच्या ताब्यात आहे. आणि यायच्या पुढचं एक पद आहे विश्वरूप, त्याला म्हणतात पांचाळ पद. आणि या पदावर विश्वकर्मा आणि विश्वब्रह्मा दोघ जण अधिकारी आहेत. दोघांच्या हाताखाली पंच पांचाळ काम करतात. मनु, माया, त्वष्टिक, शिल्पिक आणि देवज्ञ या पाच कारागिराला घेऊन विश्वब्रह्मा आणि विश्वकर्मा न त्या ठिकाणी काम करतो. आणि नवं पद आहे चैतन्य मायाचं. एक लक्ष परिवार घेऊन चैतन्य माया नव्या पदावर काम करते. आणि दहावं पद आहे एकार्णव पद, त्या ठिकाणी चक्रधर निर्गुण अधिकारी तिथला आहे. तिथं परिवार नाही. इथं कर्मसृष्टीचे दहा पद संपतात आणि इथं कर्मसृष्टी समाप्त होते. याच्या या कर्मसृष्टीमध्येच सगळा पसारा दैवताचा. या आपण जे भक्ती करतो सगळे इथं बसलेल्या त्या महाराज. अजून पुढे विकार सृष्टीचे असेच दहा पदात टप्प्याटप्प्यानं तुम्हाला त्रेचाळीस पद सांगून जाईल मी. विकार सृष्टीचे सुद्धा दहा पदात इथं एक निर्गुण आहे, दिव्य सृष्टीवर एक निर्गुण आहे तिथं दहा पदात, ब्रह्मसृष्टीवर एक निर्गुण आहे तिथं दहा पदात. आणि या चाळीस पदाच्या नंतर आम्हाला त्रेचाळीस, एकेचाळीस, बेचाळीस आणि त्रेचाळीस पदावर मजल मारायचे, तिथपर्यंत जायचं आहे. आणि त्रेचाळीस पद गाठायचे असतील तर आम्हाला हे चाळीस पद ओळखायचे आहेत. सांडा चाळीसाचा पसारा भाव आम्हाला बेचाळीसाचा धरायचा आहे, पण या चाळीसाला आधी ओळखायचा आहे आणि सांडायचा आहे. आणि तेव्हाच आम्हाला एकेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस शेवटची आनंद मालकाची आम्हाला प्राप्ती भेट होणार आहे. आणि म्हणून त्यांची भेट घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी भगवंताला सद्गुरू जवळ जाऊन कायिक, वाचिक, मानसिक भाव अर्पण करून गुरुला म्हणावं लागते की देवा, माझं अनादी काळापासून मी या चार खाणीमध्ये फिरत आहे, कृपा करा आणि मला आईला तीरावर पहिलं तीरावर न्या. संसार सागर दुस्तर भ्रांती मायापूर कैसा उतरू मी, पहिलं पार चिंता पडली फार, देवा तू येई बा. देवाजवळ विनंती करा, धावा करा, नक्कीच तुमचं मनोगत भगवान ऐकल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून अतिशय सुंदर पुण्य पवित्र किती वाजले आणि म्हणून भगवान दत्तप्रभूचं गुणगान अशा अनेक भक्तांनी केलं. त्यापैकी आज आपण मोडक्या तोडक्या शब्दामध्ये देवालय ऋषीचं चरित्र आपण बघण्याचा प्रयत्न केला. हे चरित्र सांगत असताना कदाचित सिद्धांतातली कथा आहे, वेदांतामध्ये अजून यापेक्षा वेगळी असू शकते. सिद्धांतांनी सांगितलेली कथा मी तुम्हाला माझ्या मोडक्या तोडक्या शब्दामध्ये वर्णन करण्याचा प्रयत्न केला. आणि आम्हाला देवालय ऋषीचे कथेमधून आमच्यामध्ये हेच गुण यावे की देवालय ऋषीने जसा एकनिष्ठपणा देवालय जवळ होता तो एकनिष्ठपणा आमच्यामध्ये यावा आणि शेवटच्या टप्प्यामध्ये भगवंताची आम्हाला भेट व्हावी, एवढीच विनंती भगवंताजवळ पायाचा दास म्हणून प्रत्येक या ठिकाणी सामान्य जीवानं भवाब्धीमधून तरून जायचं असेल तर दत्तप्रभूजवळ करावी आणि आपल्या जीवनाची इथे कर्तव्यता कर्तव्यता पूर्ण करून आपण मोक्षपद गाठावं आणि आलेल्या जन्माचं हित करावं. अशा पद्धतीचा आजच्या या कथेचा भावार्थ आपल्या समोर ठेवून आज या ठिकाणी शेवटी मी कथा करत असताना एखाद्या वेळेस बोलण्यामधून अपशब्द गेला असेल किंवा एखाद्या वेळेस बोलता बोलता कुणाचं मन दुखलं असेल किंवा एखादी गोष्ट अनुचित किंवा अपसूर गायली असेल किंवा एखादी गोष्ट शास्त्राच्या बाहेरची बोललो असेल तर कदाचित जितकं माझ्या अल्पबुद्धीचा दोष असेल, जितकं तुम्हाला पटत नाही तितकं वैयक्तिक माझ्या पदरात टाका, मी पुन्हा मेंढक्याला घेऊन जाईल. पण जितकं चांगलं वाटलं तितक्याचा तुम्ही स्वीकार करा, मी अशी आपल्या पुढे विनंती करतो. आणि कथेला आलेल्या सर्व माता पिता बंधू भगिनी सगळे लहान थोर ज्ञानी अनुभवी सिद्ध साधू संत सत्पुरुष आमच्या मेंढक्यावर आमचे नारायण पाटील आले, सर्वांचं आमच्या इरबन पाटलाचं रात्री थोडी गैरसोय झाली वाटाले, दोन तीन मला एक दोन फोन आले, मला आमच्या संतोषला काम असल्यामुळे जावं लागलं. झालेल्या गैरसोयीबद्दल इरबन पाटील होते. आता गाव नवीन आहे, आनंद संप्रदायाचा पहिलाच सप्ताह होय, त्याच्यामुळं थोडंसं ऍडजस्ट करून घ्या सगळं. के आणि शेवटी आमचे गुरुवर्य केशवगिरी महाराज यांनी सुद्धा काल हजेरी लावली, आजही हजेरी लावली. आणि म्हणून सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो, सर्वांना साष्टांग नमस्कार करतो आणि ही झालेली सेवा भगवान दत्तप्रभूच्या चरणी अर्पण करतो. सर्वांनी आम्हाला समजून घ्यावं अशी विनंती करतो.
माझे मन.
लागो तुझे चरणी देवा, माझे मन लागो तुझे चरणी देवा, माझे मन लागो तुझे चरणी देवा, माझे मन लागो तुझे चरणी. उतरी पहिलं पारू भवनदीचा, उत्तरी पहिलं तिरू भवनदीचा.
आरती आरती करण्यासाठी अरुण पाटील.
माझे मन लागो तुझे चरणी.
कोणत्या कोणत्या आरत्या मनात या.
देवा, माझे मन लागो तुझे चरणी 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 देवा, माझे मन लागो तुझे चरणी. नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम, वाऊगाची भ्रम नको देवा, वाऊगाची भ्रम नको देवा, देवा माझे मन लागो तुझे चरणी देवा, माझे मन लागो तुझे चरणी देवा, माझे मन लागो तुझे चरणी. हे पायी तीर्थयात्रा मुखी राम हाची माझा नेम किती पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम हाची माझा नेम किती आणि मागणे नाही नाही देवा, एका जनार्दनी सेवा दृढ देई. देवा माझे मन लागो तुझे चरणी देवा, माझे मन लागो तुझे चरणी देवा, माझे मन लागो तुझे चरणी.